नमस्कार मंडळी, तर मी सारिका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग आज मी फिरायला निघाले आणि म्हणजे आजचा रविवार आहे, तर त्यामुळे म्हटलं चला आज कुठेतरी जाऊन फिरून येऊ म्हटलं मस्त. आणि कसंही मुलांचे आता स्कूल वगैरे चालू झालं आणि मग आता नंतर जमणार नाही अजिबात फिरायला वगैरे. मग ते पण त्यांना पण सुट्टी होती, तर मग आज आम्ही फिरायला निघालो. आता इथे बसची वाट बघतो पण बस काही आली नाही, मग आम्ही रिक्षाने चालू होतो इथे. आणि आज आम्ही आलो आहे Ramdara इथे, लोणी काळभोर इथे. हा तिथे आल्यानंतर खूप छान वाटत होतं आणि तिथे आरती पण चालू होती. मग आम्ही खूप म्हणजे वेळ फिरलो तिथे मस्त. इथे तुम्ही बघू शकता खूप छान आहे Ram Mandir आहे आणि इतकं भारी वाटतं ना रिअलमध्ये तुम्ही तिथे आले ना फिरायला काही खूप भारी वाटतं. आणि मस्त तिथे पाण्यामध्ये फिश पण होत्या मोठ्या मोठ्या आणि बदक पण होते. आणि तर त्यानंतर इथे फोटो वगैरे काढतायत रियाचे पप्पा त्यांचे दोघांचे आणि मस्त छान छान फोटोज वगैरे काढले आणि व्हिडिओज पण केले. आणि आम्ही तसे फिरून राऊंड मारून आलो होतो, इकडे आलो होतो, कारण की कसं आहे ना आरती हो म्हणजे आरती झाल्याशिवाय तिथे एंट्री देत नाही आतमध्ये. मग आम्ही आरती वगैरे झाली त्यानंतर मग आम्ही तोपर्यंत म्हटलं चला आपण फिरून घेऊ वेळ न घालवता. मग मस्त आम्ही पूर्णपणे फिरून घेतलं इथे आणि मस्त इथे हरिण पण होत्या. आता तिथे मस्त रिया आणि ओमने फोटो काढले, तिथे आतमध्ये पण जाऊन त्यांनी फोटो व्हिडिओज काढले होते. आम्ही खूप भारी वाटत होते इथे आणि म्हणजे सावली वगैरे खूप झाडं होते आणि त्यांची सावली होती आणि इतकं भारी वाटत होतं ना खूप. आणि आभाळ पण होतं आणि ऊन पण होतं थोडंसं. आता त्यानंतर मस्त इथे रिया आणि ओमनी व्हिडिओज केले आणि फोटो वगैरे काढले, खूप छान छान फोटोज वगैरे काढले. आता दर्शन घ्यायचं बाकी होतं, आम्ही इथं मंदिरात आलो इथं दर्शन घ्यायला आणि आम्ही खूप वेळा आलेलो बरं का इथे मंदिरात, म्हणजे राम मंदिरामध्ये इथे. आता कसं आहे आपण यूट्यूब चालू केलं होतं तेव्हापासून आम्ही आले नव्हतो, म्हटलं चला आता सुट्ट्या वगैरे मुलांना तोपर्यंत जाऊन येऊ. आता इथे दर्शन घ्यायला आलो होतो आणि आतमध्ये ना म्हणजे Video वगैरे शूट काही करता नाही आला, कारण की खूप गर्दी होती. कसे ना रविवार असला की म्हटलं गर्दी तिथे खूप असते. आणि त्यानंतर मग म्हटलं चला मग थोडंसं Video वगैरे शूट केला, त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे इथे घेतलं आणि रिटर्न आता निघालो. आणि ही ते ना म्हणजे एंट्री होते इकडनं, आम्ही त्या साईडने असं म्हणजे आरती होत होती त्यामुळं मग आम्ही फिरून घेतलं होतं तोपर्यंत. म्हटलं चला कसे वेळ न घालवता, कारण की कसे मुलं पण बोर होतात मग जास्त वेळ थांबल्यानंतर तिथे. मग त्यानंतर म्हटलं चला मग मस्त फिरून घेतलं. त्यानंतर मग इथे पण खूप पूर्ण झाडं वगैरे तिथे मस्त सावली ते सगळं काही आणि मुलं मस्त एन्जॉय करत होते तिथे. आणि मस्त इथे असं काही मस्त Ram Mandir आहे ते आणि आतमध्ये पण खूप छान आहे. आणि असं म्हणजे रिअलचं असं वाटतं की Ram Mandir आहे, खूप म्हणजे भारी वाटतं, जसं आपलं तिथे Ram Mandir आहे अयोध्येला तसंच वाटतं इथे पण. आता त्यानंतर मस्त इथे मोठा हत्ती होता आणि ओमचं म्हणणं तर मला तिथे बसायचं आहे वरती, तर रिया म्हणते तिथं न बसायचं नसतंय, त्यांचं असं चालू होतं दोघांचं. आणि मस्त खूप छान वाटत होतं आणि बांबूचे झाडं तर इतके होते ना तिथे, खूप भारी वाटत होतं. आणि म्हणजे आम्ही नंतर कधीतरी आलो होतो ना तेव्हा तिथे बांबूच्या झाडांमध्ये तिथे आतमध्ये पण खूप छान छान असे फोटो व्हिडिओज करता येतात. पण पावसामुळं ना थोडंसं म्हणजे तिथे चिखल वगैरे होता ना, त्यामुळं मग काय मी मुलांना वगैरे घेऊन गेलो नाही.
कारण की कसं मग इकडेच बाजूलाच मग आम्ही इकडे शूट वगैरे थोडंसं घेतलं. त्यानंतर फोटोज वगैरे काढले तिथे भरपूर. आणि हे तुम्ही बघू शकता किती छान दिसते Ram Mandir आणि खूप भारी वाटतं तिथे असं आल्यानंतर आणि खूप शांतता असते. म्हणजे आज कसे रविवार होता त्यामुळे खूप गर्दी होती, नाही तर असं आडवारी वगैरे आलो ना तुम्ही तर गर्दी अजिबात नसते तिथे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं म्हणजे तिथे टिफिन वगैरे पण आणलेले होते बऱ्याचशा जणांनी जेवण वगैरे करायला. आणि तिथे म्हणजे असं बसायला त्याला सगळं काही सोय आहे तिथे मस्त. आणि म्हणजे बाथरूम, पाणी वगैरे सगळं काही आहे तिथे, अजिबात टेन्शन नाही. आता आमचं सगळं झालं, व्हिडिओज फोटोज काढून दर्शन पण झालं. त्यानंतर मग आम्ही तिथनं निघालो आणि मेन एंट्री इथनं होते बरं का. आणि आम्ही तसं फिरून गेलो होतो, कारण की कसं आहे म्हणजे आरती होत होती ना, मग त्याशिवाय ते एंट्री देत नाही. मग म्हटलं चला तोपर्यंत आपण फिरून घेऊ, असं आमचं चालू होतं. आणि तुम्ही जर का Pune मध्ये राहत असाल तर नक्कीच इथे म्हणजे एक वेळा तरी या, मस्त खूप छान वाटतं. आणि हडपसर म्हणजे हडपसर जोडून इथे बस पण असते बरं का, इथे डायरेक्ट बस पण येते. म्हणजे हडपसरपासनं बस लागते आणि बसनी इथे तुम्ही येऊ शकता. आणि रिक्षा पण असतात आणि खूप छान म्हणजे भारी वाटतं इथे येऊ. आता त्यानंतर आम्ही इथे वडापाव वगैरे खायला आलो आणि खूप म्हणजे असं हॉटेल वगैरे पण असतात तिथे, पाणी असते, वडापाव वगैरे खायला त्याला सगळं काही असते तिथे. मग आम्ही एक एक वडापाव खाल्ला मस्त तिथं, कारण की आम्ही घरून जेवण वगैरे करून गेलो होतो, थोडंसं खाऊन गेलो होतो नाश्ता वगैरे करून. त्यामुळे त्यानंतर मग आम्ही तिथनं रिटर्न निघालो आणि ज्या रिक्षाने गेलो होतो त्याच रिक्षाने आम्ही घरी आलो. आणि खूप भारी वाटत होतं, कारण की जरा बसचा प्रॉब्लेम झाला होता, बस नाही आली होती, त्यामुळे मग तीच रिक्षा मला मिळाली होती. आणि तिथे भरपूर रिक्षा असतात, तसं काही नाही. आता त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस मस्त ओमचं चालू होतं मॅच बघायचं काम, कारण की महिलांची मॅच चालू होती आणि तिला मॅच बघायला पण खूप आवडते आणि खेळायला पण खूप आवडतं तिला. कारण की आता मी पीठ मळून ठेवलेलं होतं आणि मला बट्टी करायची होती, त्यामुळं मग मी ते पीठ मळून ठेवलेलं होतं, कारण की याचं बट्टी वगैरे उकडून घ्यावं लागते, त्यासाठी मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. त्यानंतर मग तिला तळावं लागते. आणि डाळ भात वगैरे माझं सगळंच काही झालेलं होतं. तर चला मग तुम्हाला जर माझा Video आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. बाय.